V NEWS.
यरनाळ ग्रामपंचायतचे उद्घाटन मतदारांनी आपल्यावर विश्वास ठेवून खासदारपदी निवडून दिले आहे, त्यांच्या विश्वासाला पात्र राहून पालकमंत्री सतीश जारकीहोळी नेते मंडळींच्या मार्गदर्शनाखाली मतदारसंघात विकास गंगा आणू, अशी ग्वाही खासदार प्रियांका जारकीहोळी यांनी दिली, यरनाळ येथे बेळगाव जिल्हा पंचायत, निपाणी तालुका पंचायत आणि ग्रामपंचायतच्या संयुक्त विद्यमाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत ग्रामपंचायत इमारत बांधण्यात आले आहे, या इमारतीसह भारत निर्माण राजीव गांधी सेवा केंद्राचे उद्घाटन करून त्या बोलत होत्या, अध्यक्षस्थानी ग्रामपंचायत अध्यक्षा लक्ष्मी कांबळे होत्या, खासदार जारकीहोळी म्हणाल्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधाना लिहून सर्वांना समान अधिकार दिले आहेत, सर्व समाजासाठी अनेक पदे निर्माण केले आहेत, त्या पदांचा सन्मान करणे आवश्यक आहे, नव्या विकास कामासह जुनी कामे पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्नशील असल्याचे सांगितले, माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी, पालकमंत्री सतीश जारकीहोळी हे राष्ट्रीय पातळीवर काम करत आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली सर्वांनी एकत्र येऊन काम करण्याचे आवाहन केले, बुडा अध्यक्ष लक्ष्मण चिंगळे यांनी, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान दिल्याने जगण्याला अर्थ प्राप्त झाला आहे, विरोधक शिष्टाचार न पाळता दमदाटीचे राजकारण करत असून तो कदापि खपवून घेतला जाणार नसल्याचे सांगितले, माजी आमदार काकासाहेब पाटील यांनी, काँग्रेसने दडपशाही मोडून काढली आहे, आपल्या कारकिर्दीमध्ये यरनाळ गावामध्ये सुवर्ण ग्राम योजना, रामलिंग रस्ता, बहुग्राम पाणी योजनेसह विविध विकास कामे राबविण्याचे सांगितले, सहकाररत्न उत्तम पाटील यांनी, लोकोपयोगी कामांमध्ये सर्वांचा सहभाग महत्त्वाचा आहे, निवडणुकीपुरते राजकारण करून उर्वरित काळात विकास कामे करून मतदारसंघाचा कायापालट करणे आवश्यक असल्याचे सांगितले, सुभाष जोशी यांच्यासह मान्यवरांनी मनोगत व्यक्त केले, प्रारंभी व्यासपीठावर मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन झाले, संजय पाटील यांनी स्वागत तर संभाजी गायकवाड यांनी प्रास्ताविक केले, कार्यक्रमास निपाणी ब्लॉक काँग्रेस अध्यक्ष राजेश कदम, चिकोडी जिल्हा काँग्रेस उपाध्यक्ष रोहन साळवे, टाउन प्लॅनिंग अध्यक्ष निकू पाटील, माजी जिल्हा पंचायत सदस्य राजेंद्र वडर, अण्णासाहेब हावले, सुमित्रा उगळे, सुप्रिया पाटील, तालुका पंचायत अधिकारी डॉक्टर रविकुमार हुकेरी, तहसीलदार प्रवीण कारंडे यांच्यासह नगरसेवक, सदस्य व ग्रामस्थ उपस्थित होते, प्रमोद कांबळे यांनी सूत्रसंचालन केले.
ಹಾಗೂ ಎಲ್ಲ ಮೀಡಿಯಾ ಟೀಮ್ಗಳು ಹಾಗೂ ಇಲ್ಲಿ ಬಂದಂಥ ಎಲ್ಲ ಯರನಾಳ್ ಗ್ರಾಮದ ಎಲ್ಲ ನನ್ನ ಅಕ್ಕ ತಂಗಿಯರೇ, ಸಹೋದರರು, ಯುವಕ ಮಿತ್ರರು, ತಮ್ಮೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನನ್ನ ನಮಸ್ಕಾರಗಳು. ಇವತ್ತಿನ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಬಹಳ ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ತಾವೆಲ್ಲರೂ ನಡೆಸ್ಕೊಟ್ರಿ, ಅದಕ್ಕೆಲ್ಲ ತಮ್ಮೆಲ್ಲರೂ ಕೂಡ ನಾನು ಶುಭಾಶಯಗಳನ್ನು ತಿಳಿಸ್ತೇನೆ. ಬಹಳ ಮುಖ್ಯವಾದದ್ದು ಏನಂದ್ರೆ, ಅಧ್ಯಕ್ಷರ ಸ್ಥಾನಕ್ಕೆ ಉತ್ತಮ್ ಪಾಟೀಲ್ ಅವರು ಹೇಳಿದಾಗೆ ಅವ್ರಿಗೆ ಅವ್ರಿಗೆ ಅವರನ್ನ ವಿಶ್ವಾಸಕ್ಕೆ ತಗೊಂಡಿಲ್ಲ ಅಂತ ನಾನು ಕೇಳ್ಪಟ್ಟೆ. ಆದ ಕಾರಣ ಇವತ್ತು ಮತ್ತೆ ಅಫಿಷಿಯಲ್ ಆಗಿ ಈ ಕಟ್ಟಡದ ಉದ್ಘಾಟನಾ ಕಾರ್ಯಕ್ರಮನ ಹಮ್ಮಿಕೊಳ್ಳಲಾಗಿದೆ. ಸೊ ಇವತ್ತು ಯಶಸ್ವಿಯಾಗಿ ಜರುಗಿದೆ. ಮುಂದಿನ ದಿನಮಾನಗಳಲ್ಲಿ ಕೂಡ ನಿಪ್ಪಾಣಿ ಕ್ಷೇತ್ರದ ನಮ್ಮ ಸರ್ಕಾರ ವತಿಯಿಂದ, ಕಾಂಗ್ರೆಸ್ ಪಕ್ಷದ ವತಿಯಿಂದ ತಮ್ಮ ಏನಾದರೂ ಕೆಲಸಗಳಿದ್ರೆ, ಯಾವುದು ಪೆಂಡಿಂಗ್ ಕಾರ್ಯಗಳಿದ್ರೆ ನಾವು ನಿಮ್ಮ ಜೊತೆಯಾಗಿ ಇರ್ತೀವಿ ಅಂತ ನಾನು ಈ ವೇದಿಕೆ ಮುಖಾಂತರ ಹೇಳಲಿಕ್ಕೆ ಬಯಸ್ತೇನೆ. ಸಾಕಷ್ಟು ಮನವಿ ಪತ್ರಗಳು ಈಗಾಗಲೇ ಬರ್ತಾ ಇದ್ದಾವೆ. ಸರ್ ಅವರು ಕೂಡ ಎಲ್ಲರೂ ತಮ್ಮ ತಮ್ಮ ಊರುಗಳಲ್ಲಾಯಿತು, ಕ್ಷೇತ್ರಗಳಲ್ಲಾಯಿತು ಸಾಕಷ್ಟು ಪೆಂಡಿಂಗ್ ಕಾರ್ಯಗಳನ್ನು ನಾವು ಖಂಡಿತವಾಗಿ ಮಾಡ್ತೀವಿ ನಿಮ್ಮ ಪರವಾಗಿ ಕೂಡ. ಹಾಗೂ ಲಕ್ಷ್ಮೀ ಕಾಂಬ್ಳೇಜಿ ಅವರು, लक्ष्मी कांबली कांबले जी एक महिला अध्यक्ष होने के कारण, मैं भी एक महिला सांसद होने के कारण मैं आपके साथ रहूंगी, मैं ये बोलना चाहूंगी. जैसे कि चिंगले सर ने बोला था, मैंने लोकसभा में मैंने पहले भाषण में डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर जी का नाम लेकर ही मेरा पहला भाषण शुरू किया था. तो सभी जो स्थान मान है, जो भी हो, एम एल ए का हो, मिनिस्टर का हो, अध्यक्ष का हो, ग्राम पंचायत लो लेवल जो भी ग्राउंड लेवल तक है, वो सभी एक समान होते हैं. तो उनका आदर करना जो संविधान में लिखा है, तो हमें जो एक ही पक्ष है वो सिर्फ कांग्रेस पक्ष करता है. तो इसलिए आने वाले दिनों में जो भी साथ आपको चाहिए वो हम कांग्रेस जो राज्य सरकार है वो हम आ, पूरा करने के लिए कोशिश करेंगे. आपका जो भी समस्या है वो आप हमारे साथ आ, शेयर कीजिए, हम आपके साथ हमेशा रहेंगे. और आने वाले दिनों में जो भी कार्य है वो हम पिताजी के सम्मुख में और जो भी सीनियर लीडर्स है उनके मार्गदर्शन में करेंगे. आ, और आपका आपका प्यार और विश्वास हम पर ऐसा ही बना रहे, मैं सिर्फ यही पूछती हूँ आप सबसे. और फिर से मैं आप सबका धन्यवाद बोलना चाहूँगी. धन्यवाद.
धन्यवाद ताई.